वयाच्या पहिल्या पाच वर्षांमध्ये लहान मुलांना निमोनिया होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असतात. या निमोनियाच्या ट्रीटमेंटपेक्षा जर आपण vaccination देऊन जर हा निमोनिया होण्यापासूनच टाळला तर आपल्या मुलांसाठी बरेच फायदेमंद होऊ शकतं. पहिल्या पाच वर्षांमध्ये जंतू जसे की Haemophilus influenza, pneumococcus, influenza virus या जंतूंमुळे निमोनिया होण्याची शक्यता बऱ्यापैकी जास्त असते आणि ते आपल्या परिसरांमध्ये एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पसरू शकतं. तर वेळोवेळी आपल्या मुलांना ही vaccination देऊन या जंतूंमुळे झालेला निमोनिया आपण टाळू शकतो आणि जर निमोनिया झालाच तर या निमोनियाची तीव्रता कमी आणू शकतो. तर पुढच्या वेळेस आपल्या पिडियाट्रिशियनकडे जाताना हे vaccination चार्ट जरूर घेऊन जावा आणि हे लक्षात ठेवा की निमोनिया घडणाऱ्या जंतूंच्या अगेन्स्ट सगळे vaccination आपण दिले आहेत की नाही. मी आहे Doctor Kaustubh Mohite, आपला पीडियाट्रिक पल्मोनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर दहा डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.